हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज एक मी वेगळा पदार्थ असा बनवणार आहे. त्यासाठी बघा थोडी पालक घेतली आहे, कोथिंबीर, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, चार पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, आलं आणि मूठभर वाटाणे ताजे फ्रेश वाटाणा आहे. आता हे मी मिक्सरमध्ये जरा फिरून घेते, याची पेस्ट करायची आपल्याला एकदम. आता याची मी प्रथम पेस्ट करून घेते. हे पहा, आपण एकदम बारीक अशी फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता एक भला मोठा एक चमचा आहे, बाजरीचं पीठ घातलेलं आहे. त्याच्यात त्या चमच्याने एक चमचा रवा घालून घेतलेला आहे. आता हे सर्व आपण पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. प्रथम त्यात मीठ घालू, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल. आता मीठ चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आता मी पुन्हा एकदा फिरून घेते. थोडंसं पाणी घालू चमच्याभर. हे बघा, आपण फिरून घेतलेलं आहे. रवा बाजरी घातल्यानंतर मीठ घालून घेतले. आता हे काढून घ्यायचं आहे असं. आता हे पाच मिनटं असंच ठेवून द्यायचं, म्हणजे जरा रवा फुलून येईल. रवा बाजरी चांगली अशी फुलून येईल. पाच मिनटं असंच ठेवूया, तोपर्यंत बाकीची तयारी करते. हे पहा, पाच सहा मिनटं झालेली आहे. मस्त असा रवा फुलून आलेला आहे. त्यात आपण आता खायचा सोडा घालणार आहोत. त्यात जिरं घालणार आहोत एक चमचा. कांदा घालूया थोडा, बारीक चिरून घ्यायचंय. व्यवस्थित असं मिक्स करायचंय. आता मी तडका पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. छान असं व्यवस्थित हलवून घ्यायचं जरा दोन तीन मिनटं, म्हणजे एकदम हलकं फुलकं होतं आणि छान असं फुलून येतं, जाळीदार पण बनतं. जितकं आपण फेटू ना तितकं चांगले आपला हा नाश्ता तयार होतो.
हे पहा, तडका पॅन आपला गरम झालेला आहे. त्याला थोडं तेल लावून घेऊया. तेल टाकून घेऊ, साईडला पण लावून घेऊया असं. हे पहा, त्यात थोडीशी आपण तीळ घालूया. त्यात आपण हे केलेलं बॅटर घालू. वरून पण थोडे तीळ लावून घेऊया. त्यावर आपण आता झाकण ठेवून घेऊ. पहा, आता झाकण काढून पाहूया आपण. हे पहा, आता आपण उलट करून घेऊया. आता पुन्हा इकडून एखादा मिनिट ठेवूया. आता एक मिनिट झालेला आहे, झाले का पाहूया आपण. हे पहा, किती छान असा कलर पण आलेला आहे. खायला पण एकदम हेल्दी आहे. किती छान असं टेस्टी झालेलं आहे. तुम्हाला जर आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता मी सर्व हे असेच बनवून घेते. हे पहा, मी काढून दाखवते. हे बघा, किती छान टेस्टी असे आपले नाश्ता तयार झालेला आहे. इडली म्हटलं तरी चालेल. मटरची इडली तयार केलेली आहे आपण रवे रव्यापासून. आता सर्व मी असेच बनवून घेते. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. मी आता बाकीचे सर्व असेच बनवून घेते. हे बघा, रवा, मटर, पालक अशी हेल्दी आपण मोठी इडली तयार केलेली आहे. एकदम हेल्दी असा हा नाश्ता तयार होतो. सर्व काही आपण घातलेलं आहे, सर्व हेल्दी असं आहे. अजिबात आपण तेल पण जास्त वापरलेलं नाही, तळून पण घेतलेलं नाही. एकदम हेल्दी असा आपला नाश्ता तयार झालेला आहे. तर नक्की नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपली ही रेसिपी तयार आहे.